नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं या murli studio शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. कधीही एखादा प्रसंग असा उद्भवतो की तुम्हाला एखादी कथा सांगा असं विचारणा करण्यात येते, त्यावेळेस तुम्हाला माहितीची गरज असते. शालेय प्रसंगी असो किंवा एखादा गावातला कार्यक्रमात असो, तर अशी माहिती तुम्हाला कुठून मिळत असते? अशाच एक तर गुगलवरून किंवा यूट्यूबवरून. अशी एक सुंदरशी माहिती आपल्या वडिलांबद्दलची आपल्यासमोर आपल्या भाषेत मांडण्यासाठी या ठिकाणी गोंडपिपरी अध्यापक विद्यालयाची छात्राध्यापिका निशा पुलगमकर हे देणार आहे. तर ही माहिती नक्कीच तुम्हाला आपल्या जीवनात खूपच महत्त्वाचं असू शकते. तुमच्या जीवनात सुद्धा या माहितीचा तुम्ही कुठेही उपयोग करू शकता. निबंध लेखन असो, वक्तृत्व स्पर्धा असो, अशा ठिकाणी तुम्ही या माहितीचा उपयोग करू शकता. तर हा सुंदर एक व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत ऐका, बघा आणि कमी पडल्यास नक्कीच तुम्ही टिप्पणी घ्या आणि लिहून काढा. एखाद्या कार्यक्रमाप्रसंगी नक्कीच तुम्हाला मदत होईल. चला तर भेटूया निशा पुलगमकर सोबत.
नमस्कार, मी निशा सुधाकर पुलगमकर, दलित मित्र वितू नागापुरे, अध्यापक गोंडपिपरी, प्रथम वर्षाची छात्र अध्यापिका आहे. मी आज आपल्यासमोर वडिलांबद्दल एक कथा सांगणार आहे, तरी तुम्ही शांतपणे ऐकावी ही विनंती. मित्रांनो, पप्पा, वडील, डॅडी बोलायला किती छान वाटतं नाही का? पण आपण कधी कधी मुद्दामून जाणून बुजून बाप. आज अशाच एका बापाची एक कहाणी. आई घराचं मांगल्य तर वडील वडील घराचं अस्तित्व असतं. या अस्तित्वाला खरंच आम्ही कधी समजून घेतलं का? वडिलांना महत्व असूनही त्यांच्याविषयी फारसं बोललं जात नाही. लोकांनी वडील रेखाडलेले, पण तेही तापट, यसनी, मार झोड करणारे. समाजात 1-2% असे वडील असतीलही, पण चांगल्या वडिलांबद्दल काय? आईकडे अश्रूंचे पाट असते, ती रडून मोकळी होते, पण सांजवण वडिलांनाच करावा लागतो आणि रडणाऱ्यापेक्षा सांजवण करणाऱ्यावरच जास्त ताण पडते, कारण ज्योतीपेक्षा समय जास्त तापते ना. आणि श्रेय नेहमी ज्योतीलाच मिळत असते. रोजच्या जीवनाची सोय करणारी आई आमच्या नेहमी लक्षात राहते, पण आयुष्याच्या शिदोरीची सोय करणारा बाप आम्ही किती सहजपणे विसरून जातो नाही का? स्वतःचे वडील वारले तरीही त्यांना रडता येत नाही, कारण छोट्या भावंडांना जपायचं असतं. पत्नीने अर्धवटात सोडली तरी छोट्या मुलांच्या रडण्याला आवर घालावा लागतो. जिजाऊने शिवबांना घडवलं असं अवश्य म्हणावं, पण त्याच वेळी शहाजी राजाची ओढाताण लक्षात घ्यावी. देवकी यशोदेचं कौतुक अवश्य करावं, पण भर पुरात पोराला डोक्यावरून घेऊन जाणारा वसुदेव लक्षात घ्यावा. राम हा कौशल्याचा पुत्र अवश्य, पण पुत्रवियोगाने तडफडून मरणारा पिता म्हणजेच दशरथ होता. वडिलांच्या ताशा, झिजलेल्या चपला, त्यांची फाटकी बन्यान पाहिली की कडतावून आमच्या नशिबाची भोकं त्यांच्या बन्यानीला पडली आहेत. त्यांचा दाढी वाढलेला चेहरा त्यांची काटकसर दाखवतो.
मुलाला नवीन पॅन्ट घेऊन देतील, मुलीला नवीन ड्रेस घेऊन देतील, पण स्वतः मात्र जुनीच पॅन्ट वापरेल. ते आजारी पडले तरी ते दवाखान्यात जात नाही, मात्र ते आजाराला मुळीच घाबरत नाही आणि डॉक्टर एखादी महिना घरी आराम करायला सांगेन यांची त्यांना भीती वाटत राहते. कारण मुलींचं लग्न, मुलांचं शिक्षण त्यांना पूर्ण करायचं असतं आणि मजुरीशिवाय त्यांच्याकडे कोणतंही दुसरं साधन नसतं, ऐपत नसतं. तरीही मुलाला मेडिकल इंजिनियर मध्ये प्रवेश मिळवून दिला जातो. दर महिन्याला, दर तारखेला पैसे पाठवले जातात. तरीही कोणकोणती मुलं अशी करतात की तारखेला पैसे मिळाले की मित्रांना प्रायव्हेट रूम मध्ये पार्ट्या देतात, एकमेकांच्या वडिलांच्या नावाने हाका मारतात, ज्यांनी पैसे आणून दिले त्यांच्याच नावाची टिंगल उडवतात. पण मित्रांनो, ज्या घरात वडील आहे त्या घराकडे कोणीही वाईट नजरेने पाहू शकत नाही, कारण त्या घरातला कर्ता जिवंत असतो. जरीही तो कसलंही काम करत नसला तरीही तो त्या पदावर असतो, कर्म बघत असतो, सांभाळ करत असतो. कोणत्याही परीक्षेचा निकाल लागला की जास्त जवळची म्हणजे आपल्याला आपली आई वाटते, कारण ती प्रेमाने जवळ घेते, कुरवाळते, कौतुक करते. आणि गुपचूप जाऊन पेढ्यांचा डब्बा आणणारे बाबा मात्र ते कुणाच्याच लक्षात राहत नाही. चटका बसला, ठेच लागली, आई ग हाच शब्द बाहेर पडतो. आणि एखाद्या हायवेचा रस्ता ओलांडताना एका मोठ्या ब्रेकने एकदम ब्रेक मारला की बाप रे हाच शब्द बाहेर पडतो. छोट छोट्या संकटांना आई चाळते हो, पण मोठमोठी वादळ पेलाडताना बापच आढळतो. काय वाटतंय काय? मंगल प्रसंगी अख्खं कुटुंब जातं, पण मैदानाच्या प्रसंगी बापालाच जावं लागतं. मुलाच्या नोकरीसाठी साहेबांपुढे लाचार होणारा बापच, मुलीच्या स्थळासाठी साहेबांपुढे लाचार होणारा बापच, घरच्यांसाठी स्वतःच्या व्यथा दडपणारा बापच खरंच खरंच किती ग्रेट असतोय ना. वडिलांचं महत्व कुणाला कळतं हो? कळलं तरी त्या घरातल्या मुलीला. अथवा घरापासून दूर असतानाच वडिलांशी फोनवर बोलतानाच त्यांचा बदललेला आवाज एका क्षणात ओळखते आणि 17 प्रश्न विचारायला सुरुवात करते. कारण कोणतीही मुलगी वडिलांना जपते, जाणते आणि इतरांनी आपल्याला एवढंच जपावं अशी त्यांची अपेक्षा असते. धन्यवाद.